अगदी खतरनाक स्पॉट आहे, A1 spot आहे. तर नमस्कार मंडळी, मी रोहित पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतोय बाबाज फूड व्लॉगच्या दुसऱ्या पर्वामध्ये, ज्या पर्वाचं नाव आहे जिथं मिळते ढीगभर तिथं असतोय आपण हजार. तर ह्या पर्वाच्या दुसऱ्या भागामध्ये आपण आलेलो आहे आणि इथं आलोय आपण वारकरी डोसा खायला. तर नमस्कार मंडळी, आज आलोय मी सरवड्यामध्ये वारकरी डोसा खायला. आता तुम्ही म्हणाल ढीगभर ढीगभर म्हणत हा मध्येच कुठं डोशामध्ये घुसला. तर मित्रांनो, झालं असं आहे की दिवाळी चालू आहे, दिवाळीमध्ये खूप लोक कमी प्रमाणात नॉनव्हेज खातात. मग अशा नॉनव्हेज प्रेमींसाठी किंवा काही व्हेज प्रेमींसाठी काहीतरी जबरदस्त मेनू असला पाहिजे. तर बरेच दिवसापासून माझी नजर होती याच्यावर, ते म्हणजे वारकरी डोसा हाऊस. एक जबरदस्त डोसा आहे, मी कितीतरी वेळा खाल्लेला आहे. मी हा योगच शोधत होतो की इथं व्हिडिओ करायचा, तर आज चला दाखवतो तुम्हाला जबरदस्त असा वारकरी डोसा.
मी याचा डोसा जवळजवळ 1 ते 1.5 वर्षापासून ह्यानं सुरू केल्यापासून खातो आहे. डोसा जो मिळतो आहे म्हणजे कर्नाटक बाँड्री असेल किंवा कर्नाटकामध्ये असेल त्याच्यापेक्षाही अतिसुंदर हा डोसा आहे.
हा, बर बर बर. मग आता आज तुम्ही डोश्याची किती ऑर्डर दिलाय?
5 डोसे माझ्या फॅमिलीसाठी.
हे कुणासाठी नेलाय? बर, म्हणजे मुलं वगैरे सगळेच खातात.
इथला डोसा असेल तरच खातात, नसेल तर नाही.
हॅलो.
हॅलो, ह्यो डोश्याची म्हणजे टेस्ट कशी आहे
हा. चांगली आहे.
म्हणूनच आपण खातोय ना.
होय.
बाहेरला दुसरा डोसा मी आणल्यानंतर, loni dosa आणल्यानंतर काय करता?
नाही, तिची चव जरा वेगळी असते, चांगली एवढी नसते.
ओके.
हा.
नमस्कार मॅडम,
नमस्कार.
कधीपासून तुम्ही इथं डोसा खाताय?
झालं 2 वर्ष झाली.
2 वर्ष झाली.
हो.
आणि टेस्ट बद्दल काय सांगाल मॅडम?
टेस्ट अगदी उत्तम आहे, छान आहे आणि गरमागरम तरी खूपच छान लागतो.
Okay ओके
आणि माझ्याबरोबर माझ्या दोन्ही मुलांनाही इथला डोसा खूप आवडतो.
okay, thank you.
Okay.
इथं गेले एक ते दीड वर्षापासून इथं येतो आहे आणि डोश्याची क्वालिटी म्हणला तर एक नंबर.
बर,
असा डोसा कुठेही मिळाला नाही मला, कोल्हापूर असेल किंवा इथे कुठेही मिळाला नाही आपल्या भागात.
ओके,
एक नंबर क्वालिटी डोसा आहे.
बर
मी 3-4 वर्ष झालं इथे डोसा खाल्ला.
बर. आणि डोश्याची टेस्ट कशी आहे?
डोसा ते एकदम मस्त आहे, चविष्ट आहे.
बर,
आपल्या कोल्हापूरमध्येच असा डोसा मिळतो आहे, ते फक्त आता इथं फक्त सरवड्यामध्येच मिळतो आहे, इतर ठिकाणी असा कुठला डोसा मिळत नाही.
ओके. रस्त्याच्या कडेला जर ही फूड व्हॅन नाही दिसली तर बऱ्याच लोकांचा काळजाचा ठोका चुकतोय. पण आपण लय नशिबान होतं, त्यामुळे आपण आलोय बरोबर टायमाला. आता बोर्डावरलं दर आणि मोबाईल नंबर तेवढा बघून घ्या. आणि जर खास डोसा खायला येणार असला तर भावाला फोन केल्याशिवाय आधी येऊ नका. आणि दर बघितला तर सगळं स्वस्तात मस्त आहे, म्हणजे एकदम परवडेबल.
तर आल्या आल्या मी राजेशला ऑर्डर दिली, म्हटलं भावा एक मसाले pepar dosa, तसेच तुझा फेमस loni dosa आणि आपला आवडता कायमचा spanj dosa, असा 3 डोस्याची ऑर्डर मी दिली. आणि म्हटलं भावा तेवढं पटपट तेवढा हात हलव. आता मित्रांनो, इथं शुद्धतेचं जर म्हणाला तर हा माणूस स्वतः मारकळी आहे, त्यामुळं शुद्धतेचा तर आपल्याला काय म्हणजे काळजीच घ्यायची गरज नाही आहे, त्यामुळं जबरदस्त. आणि जर इथली क्वालिटी जर म्हणाला तर मित्रांनो माझी स्वतःची जबाबदारी आहे, क्वालिटी जबरदस्त, आजपर्यंत खाल्लेल्या डोस्यामध्ये खतरनाक. आणि हा जो मारलेला मसाला आणि हा जो लोणी आहे की नाही, ह्याच्यात माणूस अजिबात कंजूसपणा करत नाही. ॲडेड कलर किंवा काय असलं फालतूगिरी काहीही नसते, सगळी शुद्धता. आणि हे माणूस स्वतः बनवते, काही बाहेरनं विकत विकत काही आणत नाही, त्यामुळे एकदम बिनधास्त. आणि हे डोशाचं कलर जर तुम्ही बघितलं सगळ्यांनी तुम्हाला समजून जाईल की माणूस आपल्या कामामध्ये किती फंटर आहे. आता भावानं आपली कला दाखवून झटपट मला असं तिन्हीच्या तिन्ही डोसं बनवून दिलेत, ते पण गरमागरम. आता मित्रांनो ही चटणी जी आहे की नाही, ही चटणी जबरदस्त आहे. आणि इथल्या बटाटे भाजीविषयी तर तुम्ही काय बोलूच नका, म्हणजे कसं ह्या माणसानं काय नेमका कुठनं शोध लावलाय माहीत नाही, पण खतरनाक मेनू आहे, म्हणजे तुम्हाला खोट काही काढता येणार नाही. तर चला बघूया नेमकी टेस्ट कशी आहे. मागापासून बरंच ऐकलं, आता आपण स्वतः बघूया. तर मंडळी आपल्या समोर सगळे डिशेस आलेले आहेत. पहिली गोष्ट spanj dosa आलेला आहे, फेमस असा यांचा loni dosa आलेला आहे आणि लांब लचक असा pepar dosa सुद्धा आला. तिन्ही यांची स्पेशालिटी आहे, तिन्हीची टेस्ट करू आणि आपण सांगू की डोसा कसा आहे. तर क्वांटिटी म्हणाल तर खूप मोठासा डोसा आहे, म्हणजे एक माणूस आरामात पोटभर खाऊ शकेल. अप्रतिम नाद खुळा टेस्ट आहे, जबरदस्त.
मित्रांनो, जर तुम्ही खरोखरच डोसाप्रेमी आहात आणि तुम्हाला असे चटकदार पदार्थ जर खायला आवडतात तर मित्रांनो अगदी खतरनाक स्पॉट आहे, A1 spot आहे. कारण जे म्हणतात की डोसा हा साऊथ इंडियामध्येच खाल्ला पाहिजे, महाराष्ट्रात नाही. पण ह्या महाराष्ट्रामध्ये असून राधानगरीतल्या सरवडेमध्ये जो वारकरी डोसा आहे एकदम प्रॉपर ऑथेंटिक आहे. म्हणजे ह्याच्यात खोट काढण्यासारखं काहीच नाही आहे. जबरदस्त असा डोसा आहे. मला तरी अप्रतिम आवडलेला आहे. म्हणजे आजपर्यंत खाल्लेल्या डोशामध्ये नंबर 1ला जर कुठल्या डोशाला द्यावं लागेल तर हा नंबर 1 डोसा आहे, वारकरी डोसा, गाव सरवडे, तालुका राधानगरी. तर एकदा भेट द्यायला लागते वारकरी डोस्याला. तर मित्रांनो, इथं बसायला वगैरे जबरदस्त अशी सोय आहे, प्रशस्त अशी सोय आहे आणि फॅमिलीला घेऊन जाण्यासाठी जबरदस्त ठिकाण आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तिसऱ्या भागामध्ये लवकर भेटू.